पंतप्रधान नरेंद्र मोदी चार ते सहा जुलै दरम्यान इस्रायल भेटीवर, तर सात आणि आठ जुलैला जर्मनीच्या हॅम्बर्ग इथे आयोजित जी ट्वेंटी शिखर परिषदेला उपस्थित राहणार. काळ्या पैशाविरोधात राजकीय परिणामांची चिंता न करता कठोर कारवाई. दोन हजार चौदा नंतर स्विस बँकेतील भारतीयांच्या ठेवीत पंचेचाळीस टक्क्यांनी घट, पंतप्रधान मोदी. अलीकडच्या हिंसक घटनांच्या संदर्भात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी प्रशासनाला मूलभूत सिद्धांतांच्या संरक्षणार्थ सक्रिय स्वरूपात दक्ष राहण्याविषयी केलं सतर्क. केंद्र आणि राज्य सरकारने स्वतंत्र विदर्भाचा निर्णय घ्यावा. क्रिकेटसह इतर क्रीडा प्रकारांमध्ये अनुसूचित जाती जमातींना पंचवीस टक्के आरक्षणाची केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांची मागणी. नॅशनल हेराल्ड प्रकरणी पटियाला हाऊस कोर्टाने काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी आणि अन्य आरोपींकडून मागितली उत्तरं. पुढील सुनावणी बावीस जुलैला. भारतात निवडणुकीमध्ये मतदान करणाऱ्यांची संख्या वाढत असल्यामुळे निवडणूक सुधारणेकरता अनिवार्य मतदान व्यवस्था व्यवहार्य नसल्याचं मुख्य निवडणूक आयुक्त नसीम जैदी यांचं प्रतिपादन. वस्तू आणि सेवा करामुळे आगामी तीन महिन्यात एक लाख नोकऱ्या मिळणार असल्याचा केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री बंडारू दत्तात्रेय यांचा दावा. लिव्ह इन रिलेशनशिपमधून होणाऱ्या अपत्यांनाही दाम्पत्याकडून पोटगी मिळवण्याचा अधिकार असल्याचा पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. भूतानच्या डोकलाम क्षेत्रावर असलेला दावा फेटाळत चीनने त्या क्षेत्रावर ठोकला आपला दावा. भारतीय सैनिकांनी रस्ते निर्माण कार्य रोखल्यामुळे गतिरोध निर्माण, मात्र भारताने चीनमध्ये एससीओ बैठकीत घेतला भाग. संयुक्त राष्ट्र मानवाधिकाराने U A E, Egypt, Bahrain, Saudi Arab या देशांसोबत संबंध सुधारण्यासाठी कतारपुढे अल जजीरा वाहिनी बंद करण्याचा प्रस्ताव अभिव्यक्तीवर घाला असल्याचा केला नामंजूर. चीनी राष्ट्रपती शी जिनपिंग यांनी हाँगकाँगच्या मुख्य कार्यकारी कॅरी लॅम यांना गोपनीयतेची शपथ देताना चीनचं सार्वभौमत्व आणि अंतर्गत सुरक्षेला आव्हान न देण्याची दिली समज. परदेशी देणगी स्वीकारण्यासंदर्भात देशातील तीन हजार सातशे अडुसष्ट स्वयंसेवी संस्थांना नोटीस, एकाच खात्यात पैसे जमा करण्याचे केंद्रीय गृह मंत्रालयाचे आदेश. टॅक्सी, कूल कॅब आणि ऑटो रिक्षाकरता राज्य सरकारतर्फे लवकरच ॲप सुरू करण्यात येणार. राज्यात एक लाख पाच हजार टॅक्सी तर ऑटो रिक्षांची संख्या सात लाख पाच हजार असल्याची माहिती. प्रत्येकाला शिक्षणाच्या समान संधी मिळण्याची आवश्यकता तसंच उत्तम गुणवत्ता असणाऱ्यांनाही शिक्षणाच्या अधिक संधी मिळण्याची आज गरज असल्याचं ज्येष्ठ शास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचं मत. मुंबईच्या रामनारायण रुईया महाविद्यालयाला विद्यापीठ अनुदान आयोगाने पाच वर्षांसाठी दिला स्वायत्त दर्जा. नवनवीन आधुनिक पद्धतीच्या अभ्यासक्रमावर महाविद्यालयाने दिला होता भर.
स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे एक्कावन्न मध्ये पहिल्यांदा मतदान करणारे हिमाचल प्रदेशातील किन्नौर जिल्ह्यातील श्याम सरन नेगी यांच्या वयाची शंभरी पूर्ण. सोळा लोकसभा तर बारा राज्य विधानसभा निवडणुकीत बजावला मतदानाचा हक्क. मूळ भारतीय वंशाचे दोन नागरिक शांतनू नारायण आणि सेवानिवृत्त अमेरिकन सर्जन जनरल विवेक मूर्ती यांना चार चार जुलैला अमेरिकेत ग्रेट इमिग्रेट्स पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या सर्वेक्षणानुसार.